मान्य राज्यपाल महोदय शपथविधी समारंभ सुरू करण्याची राज्यपाल महोदय उपमुख्यमंत्री पदाचे तसेच शपथ घेण्यासाठी पद नेत्याशी उपमुख्यमंत्री महोदया उपस्थित आहेत त्यांना आपल्या समोर शपथ घेण्याची श्रीमती सुमित्रा सुमित्रा अजय पवार

कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन मी भारताची सार्वभौमता व उन्नत राखेल मी महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व ससत विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी गांभीर्यपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी मत्वभाव किंवा न्याय मी।, मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही வணக்கம் அஜிததா வணக்கம் ஐவராதா அல்லாஹ் thank <laughs> you. давайте на цьому зупинимося माननीय राज्यपाल महोदय आता शपथविधी पूर्ण झालेला